जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आता ऊस तोडीला सुरुवात झाली आहे. ऊस तोडीला सुरुवात होत असताना विविध कारखान्याला ट्रॅक्टरमधून ऊस जात आहे. ऊस जात असताना त्या ट्रॅक्टर चालकाला भीतीच राहील नाही. बेफाम ट्रॅक्टर मारायचं, ट्रॅक्टरमध्ये कर्कश आवाज सोडायचा, टेप लावायचा, असे प्रकार या ठिकाणी चालू आहेत. पण ट्रॅक्टर चालकावर बंदी आणणं, त्यांच्या आवाजावर बंदी आणणं, त्यांच्या नेंबा वाहतुकीवर बंदी आणणं आता काळाची गरज आहे. आज तर मी एकुरक्याला पहिली घटना, पूर्ण ट्रॅक्टरची टाळी त्या महाशयाने वर केली आणि त्याची वर कोण रोडने जात, रस्त्याने जात आहे आणि ह्याच्यातून काही दुर्घटना झाली तर जबाबदार कोण आहे? म्हणून असे बेसूर सुटले ट्रॅक्टर चालकावर तात्काळ कायमस्वरूपी तात्कालिक निर्बंध आणून अशी ट्रॅक्टर चालक रात्री बेरात्री अत्यंत कर्कश आवाज करून वाहतुकीला अडथळा निर्माण करतायत, म्हणजे ट्रॅक्टरची टालीवर करून इतर लोकांना त्रास देण्याचं काम ते करतायत, अशावर बंदी घालण्याचं काम करावं अशी बहुजन विकास अभियानची मी सामाजिक कार्यकर्ता मागणी करतो. जय हिंद.